नमस्कार, राम राम रुपेश भाऊ, स्वागत आहे लाईव्हवर. Thank you thank you Rupesh भाऊ. झालं का जेवण वगैरे? आज काय मूड खराब आहे का? नाही हो भाऊ, आता लाईव्ह स्टार्ट केली ना, आत्ताच लाईव्ह स्टार्ट केली मी. मूड कशाला खराब असेल? <laughs> झालं का जेवण वगैरे? नमस्कार पुष्पराज, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh Parab लाईव्हवर. पुष्पराज कुठून आपण? स्वागत आहे आमच्या लाईव्हवर तुमचं मनापासून. मग माझ्याकडे एवढ्या रागाने लाल चेहरा <laughs> तुम्ही दिसताय का मला लाईव्हवर? काय हो रुपेश भाऊ, मी मलाच दिसते लाईव्हवर, तुमचे फक्त कमेंट दिसतात मला. जेवण झालं का? स्वयंपाक झालाय भाऊ, जेवण जेवलं नाही अजून आम्ही. तुमचं झालं का?
नमस्कार नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचे Nitesh Parab लाईव्हवर. लाईक करा प्लीज गायला पण सगळ्यांनी. पुष्पराज भाऊ, तुमचं झालं का जेवण? कुठून आहात तुम्ही? नवीन आहात आमच्या लाईव्हवर, स्वागत आहे. रुपेश भाऊ, तुमचं जेवण वगैरे झालं का? नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh Parab लाईव्हवर. पण मला तुमचा एवढा लाल चेहरा दिसतोय तुमचा. ठीक आहे ठीक आहे. झालं का जेवण वगैरे झालं तुमचं? नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh Parab लाईव्हवर. प्लीज लाईव्हवर नवीन असाल तर नक्की Nitesh Parab चॅनल भेट द्या सगळ्यांनी. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh Parab लाईव्हवर. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh Parab लाईव्हवर.
लाईव्हवर नवीन असाल तर नक्की भेट द्या Nitesh parab चॅनलला. कसे आहात आपण? आम्ही बरं आहे भाऊ, तुम्ही कसे आहात? स्वागत आहे लाईव्हवर. प्रफुल भाऊ नमस्कार, गुड आफ्टरनून. नमस्कार नमस्कार. लाईव्हवर कसं हसून हसून बोलायचं असतं, तुम्ही एवढं रागाने बघितल्यावर. अरे रुपेश भाऊ, लाईव्हवर यायला तर पाहिजे लोक बोलायला, तर मी हसणार ना. लंच झाला काय? नाही हो भाऊ, अजून नाही झालं. तुमचं झालं का भाऊ? प्रफुल भाऊ स्वागत आहे लाईव्हवर. मी मजेत नाही. सगळे मजेत राहा, हसत राहा मस्त. मी पण मजेत आहे. लाईव्हला पण लाईक द्या प्लीज सर्वांनी. नवीन असाल तर नक्की Nitesh parab चॅनलला भेट द्या प्लीज सगळ्यांनी. नाही अजून, तुमचा पण नाही झालं का? लाईव्हला लाईक द्या प्लीज सगळ्यांनी. नक्की नक्की सबस्क्राईब करा नक्की चॅनलला. How are you? I am fine. कुठून आहात तुम्ही प्रफुल भाऊ? स्वागत आहे लाईव्हवर. तुम्ही नवीन आहात तर नक्की Nitesh parab चॅनलला भेट द्या. बघा कॉमेडी चॅनल आहे आमचे, नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. मी मुंबईवरून आहे. लगेच करतो, थांबा, नोटिफिकेशन येईल तुम्हाला आता. लगेच सबस्क्राईब करा चॅनलला सगळ्यांनी. तुम्ही कुठून आहात प्रफुल भाऊ? नक्की चॅनलला भेट द्या सगळ्यांनी नवीन असाल तर. कोल्हापूर. स्वागत आहे स्वागत आहे प्रफुल भाऊ. तर नक्की आमच्या चॅनलला भेट द्या. बघा आमचे कॉमेडी चॅनल आहे. आले का नोटिफिकेशन? नाही आली, नाही आली. सबस्क्राईब करा, बेल आयकन नक्की प्रेस करा, म्हणजे आमचे येणारे सगळे नवीन नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. माझा डेटा संपला आहे तर मला आता लाईव्ह ठेवायला लागेल थोड्या मिनटासाठी. लाईक द्या प्लीज लाईव्हला सगळ्यांनी. मी रिचार्ज करून परत येते लाईव्हला.
ये रिअल लगेच नेट थांबत थांबत चालतं. हो हो, तेच म्हणते मी. देते ने नेटच्या इथं संपायला आहे माझं. नेट पॅक भरून येते मी आता. लाईव्ह ठेवते मी आता. भेटूया आपण थोड्या टायमाने परत. नेट संपला माझा, डेटा संपलाय. लाईव्हला लाईक द्या ना सगळ्यांनी प्लीज. एकच लाईक झालेला आहे. ओके ओके, मी आता ठेवते जरा. नेट संपलाय माझं.